स्वागत करते पुन्हा एकदा सर्वांचं अगदी मनापासून आपल्या आजच्या छोट्याशा व्हिडिओमध्ये. तर आज आपण नाश्त्यासाठी डोसा चटणी बनवलेली आहे. करायला एकदम सोपी, खायला एकदम मुलांना आवडणार, सगळ्यांनाच आवडते. चला तर मग सुरुवात करूया. तर अगोदर मी तर रात्रीचं दोन वाट्या राशनचे तांदूळ घेतले होते आणि एक वाटी उडदाची डाळ भिजायला घातलेली होती. तर चांगली मस्त फुगलेली आहे, भिजलेली आहे. आता आपण ह्याला वाटून घेणार आहोत. तर तुम्हाला इथं तुम्ही जो तांदूळ वापरता ते वापरू शकता. इथं मी राशनचा तांदूळ वापरलेला आहे. तर आता तांदूळ भांड्यात पाणी टाकायचं किती, तर आपण जेवढे ता लेवल येऊन द्यायची, थोडंसं किंचित वर येऊन द्यायचं तांदळाच्या आणि डाळीच्या, आणि बास होतं तेवढंच पाणी. जास्त झालं तर पातळ पीठ होतं, कमी झालं तर मग घट्ट होतं. तर आता इथं माझं वाटून झालेलं आहे. अशा प्रकारे वाटायचं, आपल्याला कुरकुरीत करायचं आहे डोसा म्हणल्यानंतर मग थोडंसं असं गा रा थोडंसं आपल्या बोटाला ना थोडंसं राट लागलं पाहिजे, असं मग कुरकुरीत होतो. आणि एकदम पेस्ट केली तर एकदम मऊ होतो, कुरकुरीत होत नाही. तर आता मी इथं दुसऱ्या पातेल्यात काढून ठेवते. आता ह्याला आपण दोन ते तीन तास भिजवून म्हणजे ठेवायचं असंच, कारण आता इथं मी पहाटे सकाळी सहा वाजता हे वाटून केलेलं आहे. आता आपण ह्याला नऊ वाजता करणार आहोत नाश्त्यासाठी. तर आता इथं मी नारळाची चटणी करणार आहे, वल्ल्या नारळाची. तर नारळ घेतलेला आहे, हिरवी मिरची घेतलेली आहे, तिखटा आपल्याला जसं तिखट पाहिजे तसं, अर्धा इंच आलं घेतलेलं आहे आणि लसूण घेतलेला आहे चार पाच पाकळ्या. तर ह्याला वाटून अगोदर मी असंच फिरवून घेते पाणी न टाकता. त्यानंतर मग आपण ह्याच्यात कोथिंबीर टाकायची आणि चटणी मिळून येण्यासाठी आपण मग इथं भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट वापरणार आहोत. तुम्ही ना ते पंढरपूर डाळ असतं ते पण वापरू शकता, त्यांनी पण छान लागते. त्यानंतर इथं दोन चमचे मी दही टाकलेलं आहे, जे नाश्त्याचं चमचे असते ते दही, दह्याने अजून ह्याला छान टेस्ट येते. आणि त्यानंतर मग थोडंसं पाणी टाकून घेणार आहे, मीठ चवीनुसार टाकायचं आणि वाटून घ्यायचं. तर मस्त अशी चटणी तयार होते. तर आता इथं माझ्याकडून थोडंसं पुदिन्याची पानं टाकायची होती तर मी विसरले, मग परत अजून वाटता वाटता काढून घेतला आणि मग पुदिन्याची चार पाच पानं टाकले. ती एकदम दिसाय छान दिसते हिरवी हिरवी चटणी आणि एकदम चव मस्त लागते. आता त्याला अजून थोडीशी मजेदार बनवण्यासाठी आपण ना अगोदर थोडीशी फोडणी मारणार आहोत. तेल थोडंसं टाकायचं चटणीच्यानुसार, हिरवी मिरची टाका किंवा न टाका, पण आपल्याला आवडते म्हणून मी टाकलेली आहे. त्यानंतर मग जिरी मोहरीची फोडणी मारायची, म्हणजे मस्त लागते. तडतडली जिरी मोहरी की गॅस बंद करायचा आणि मग आपण त्याच्यात ती वाटलेली चटणी टाकून घ्यायची आणि मिक्स करायची. थोडंसं खंगळून पाणी टाकायचं, म्हणजे एकदम अशी च डोश्यालायक होते. एकदम अशा प्रकारे झालेली आहे. मी थोडंसं पाणी टाकलेलं आहे कारण घट्ट झाली वाटत होती म्हणून. तर मस्त अशी झालेली आहे. आता चटणी साईडला ठेवायची आणि यायचं आपण डोश्याकडे डोसा तयार करण्यासाठी. तर आता इथं मी पी ह्याच्यात डोश्याच्या पिठामध्ये थोडंसं एक चमचा खायचं तेल आपण जे वापरतो ते टाकायचं, चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं.
आणि मिक्स करून घ्यायचं आणि मग मिक्स होतं आहे तोपर्यंत आपण तिकडं गॅसवरती तवा गरम करून ठेव गरम करायला ठेवायचा. म्हणजे कसं याला फुल गॅस लागतो, तवा चांगला गरम झाला पाहिजे. तर मी इथं इथं बघू शकता अगोदर पळीनं मिक्स केला, आता फुलपत्र्याने आपण डोसा करून घ्यायचा. तर अगोदर मी इथं गरम करायला ठेवलं होतं तेल लावून. पहिल्यांदा तेल लावायचं थोडंसं आणि मस्त असा फुलपत्र्यानी थोडंसं अगोदर मध्ये वतायचं आणि मग हळूहळू आपण फुलपत्र्याच्या साहाय्याने पसरून घ्यायचा. तुम्हाला जर ग फुल गॅसमध्ये जमत नसला तर गॅस कमी करायचा आणि पसरून घ्यायचा आणि मग गॅस चालू करायचा, फुल करायचा गॅस. मग छान असं ऑटोमॅटिक आपला डोसे डोसा आहे ना भाजून कडा सोडायला लागतो आणि खाली अजिबात चिटकत नाही हा डोसा. एकदा अशा प्रकारे नक्की करून बघा. आणि मग इथं बघा मी वरून थोडंसं अजून तेल टाकते, कारण हा पहिला डोसा थोडासा किंचित लागतो, किंचित म्हणजे नाच्याबराबर लागतो. दुसरा डोसा एकदम मस्त लगेच कडा सोडायला लागतो. तर इथं बघू शकता किती मस्त डोसा झालेला आहे, कुठलंही झंझट नाही, काही नाही. आणि शिवाय जे आपलं घरातलं जे साहित्य आहे त्याच्यातच बनवलेलं आहे, मी काही एक्स्ट्रा वेगळं काही घातलेलं नाही. तर एकदम नक्की करून बघा अशा प्रकारे खूप छान मुलांना आणि गरम गरम सर्व करा, म्हणजे एकदम छान टेस्ट लागतो. व्हिडिओ छोटासा आहे, आवडला तर लाईक करा, नाही आवडला तरी पण लाईक करा. आता मी दुसरा आहे पण एकदा करून दाखवते. हा तरी एकदम एकदम सग इथून पुढं सगळे सर्व छान होतात डोसे. आणि डोसा आणि चटणी खायला एकदम मस्त झालेली आहे. पण व्हिडिओ जमला की नाही हे कमेंट करून नक्की सांगा. आता मी सर्वच डोसे करून घेते आणि व्हिडिओ आवडला तरी लाईक करा, नाही आवडला तरी पण लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटू पुन्हा एकदा अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत thank you, धन्यवाद.